नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तारीख आहे नऊ जून. तर आपण आज सकाळी अडीच वाजता निघलोय आणि आपण अकरा वाजेपर्यंत बॅक टू बॅक राईड केल्यात आणि कशा प्रकारे टार्गेट केले, चाकण एअरपोर्ट, प्रायव्हेट बुकिंग सगळं काही केलेलं आहे. तर ब्लॉगमध्ये बघा, नक्की आवडेल. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तारीख आहे नऊ जून आणि आपण निघलोय सकाळचे अडीच वाजलेत, दोन वाजून सत्तावीस मिनिटं. तीन वाजताची रिझर्वेशन घेतली आहे आपण थेरगाव म्हणजे आदित्य बिर्ला रोड कुठेतरी आहे तिथं. तर पाचशे एकोणनव्वद रुपये एअरपोर्ट. सो मोकळं गेलं तरी हरकत नाही आहे. सो आपण निघालोय. तर गॅस तर भरला होता, एक गाडी खाली बसलाय. जर गर्दी नसेल, समजा एखादी गाडी असेल पुढं तर भरू, नाही तर आपण डायरेक्ट निघतोय लोकेशनला. आणि त्याच्या पुढची साडेचारची एक घेतली आहे औंधची, आणि त्याच्या पुढं आणखीन एक घेतली आहे सहाची वाकडपासनं एअरपोर्ट, ती पाचशे वीस काहीतरी आहे. आणि दुसरी जी आहे ती औंधपासनं तेरा किलोमीटरची आहे, तीनशे पासष्ट रुपये. पण ती होती का नाही होती मला डाऊट आहे. सहाची प्रयत्न करू आपण. साडेचारशेला डाऊट आहे, कारण साडेचारशेला ते परत रिटर्नची ट्रिप भेटायला प्रॉब्लेम येतो. बहुतेक मी ती कॅन्सल करेल आणि मधनच आहे म्हणल्यावर जर पडली मला ती मुश्किलच आहे. तर बघूया आपण किती वेळ लागतोय, पहिली ट्रिप होती कशी होती, आजचा दिवस कसं जातोय. सोमवार आहे, लवकर निघलोय, तर बघूया कसं एक्झिक्युशन होते आजचं. आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला. गॅस भरायला थांबलो होतो आपल्या इथं लांडेवाडी. प्रेशर नव्हतं तरी त्यांनी लावला होता, मला माहित नाही प्रेशर नाही. एक गाडी खाली बसला होता, चौतीस रुपयाचा गॅस बसला लिटरली. आणि त्यात आपले एक सबस्क्रायबर मित्र भेटले होते तिथं ओरावाले. बोलता पण आलं नाही कारण मला रिझर्वेशन ट्रिप होते. नेक्स्ट टाइम भेटले तर नक्की बोलूया. तर गडबडीत होतो मी, मला ऑन the vetch location आलं कस्टमरचं. तर आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला, कॉल केलाय कन्फर्मेशनसाठी, येतो बोललेत. ठीक आहे, सोसायटी नाही आहे, घरं आहेत. थांबलोय आपण कस्टमरच्या लोकेशन जिथं दिलं तिथं येतो बोललेत. आलोय आपण एअरपोर्टला, कस्टमरला सोडलंय. ऑनलाईन पेमेंट होतं उबेर गो. तर पाचशे एकसष्ट रुपये आपल्याला दिले. आता एकशे नव्वद कॅब दिसते, पण ट्रिप काय वाजली नाही एक पण बरं का. ओलाला पण नाही आणि उबेरला पण नाही. बहुतेक फ्लाईट अजून आली नसेल, त्यासाठी मला ती पुढची ट्रिप मला कॅन्सल करावी लागली. मला माहीत होतं की हे असंच होईल. सो आपण ती कॅन्सल केली आहे साडेचारची. आणि इथं आता वेट करूया बाहेर जाऊन, तर आपल्याला किती वेळ लागते बघूया. स्टेशनला दीडशे कॅबपर्यंत नंबर आला. एक राईड वाजली फक्त वाघोली दोनशे साठ, त्याच्यानंतर काय वाजली नाही. आणि ओला पण भारती विद्यापीठ वाजली फक्त एकशे नव्याण्णव रुपये, साडे सतरा किलोमीटर. त्याच्यातही पाच टक्के टॅक्स जाणार म्हणल्यावर काय पैसे भेटणार आपल्याला दहा रुपये प्रमाणे. तर आणि त्याच्यापेक्षा स्टेशनला सर्च दाखवते, तर मी निघालोय स्टेशन साईडला. इथनं बाहेर जर मला स्टेशनची पडली तर ठीक, नाहीतर आपण सरळ डायरेक्ट स्टेशनला निघतोय. तर झाली आपली राईड. आपल्याला स्टेशनपासून एवढ्या राईड पडत होत्या, लिटरली मला गाडी साईडला घेऊन एक एक ॲप बंद करावं लागलं. ओलाचं तर बंदच होत नव्हतं, continue trip, Rapido continue, Uber continue. तर इंद्रायणी नगरची घेतली भोसरीतली, साडे अठरा किलोमीटरची, चारशे तीस रुपये. आता ड्रॉप झालाय, चारशे रुपये आपल्याला मिळालेत आणि चारशे दहा रुपये आपल्याला मिळालेत आणि चारशे तीस रुपये कस्टमरचं बिल. तर नऊशे एकाहत्तर रुपयाचं काम झालंय आपलं दोन राईडमध्ये, एक रिझर्वेशन आणि एक नॉर्मल राईड. तर आता इथनं आपण एक पुढं सव्वा पाच, पाच वाजून पंचवीस मिनिटाची अडीच किलोमीटरची राईड घेतली एकशे चोपन्न रुपयाची. आणि त्याच्या पुढं आपली एक सहाची राईड आहे पाचशे वीस रुपयाची, कसपटे वस्तीपासनं वाकडपासनं एअरपोर्ट. सो त्या एरियातलीच होती त्यामुळे ती घेतली. आता आपल्याकडं जवळपास एक तास आहे, तर आपण तिथलीच वाकड किंवा कासारवाडीपासनं आता जाता जाता मी गॅस भरून घेतो नाशिक फाट्यापासनं, आपलं लांडेवाडीपासनं, आणि पुढं बघूया आपल्या तिथलं इथं लोकल राईड एक दोन करावे लागतील. म्हणजे त्या जवळपास दीडशे आणि पाचशे समजा साडेचारशे चारशे ऐंशी पकडा, तर समजा पाचच पकडा, पाच सहा सव्वा पाचशे सव्वा सहाशे रुपयाचं काम ते आपलं लाईनअपमध्ये आहे. सो मी आता काय टाइमपास करणार नाही, तर आता आपण गॅस भरू आणि बघू पुढं कुठं जातोय. गॅस भरला आपण, अडीचशे रुपयाचा गॅस बसला आणि नाशिक फाट्यापासून आपल्याला हिंजवडी फे फेज वनची राईड पडली साखरे वस्तीची, दोनशे दहा रुपयांनी दोनशे रुपये आपल्याला दिलेत. तर नऊशे सत्तर आणि दोनशे, नऊशे एकाहत्तर आणि दोनशे अकराशे एकाहत्तर रुपयाचं काम झाले. आणि आता आपण एक अडीच किलोमीटरची वाकड ब्रिजची एक राईड घेतली, एकशे चौसष्ट का एकशे बावन्न असं काहीतरी आहे. तर आपण निघालोय कस्टमरच्या लोकेशनला. ही झाल्यानंतर आपली पाच वाजून पंचावन्न मिनिटाची एअरपोर्टची राईड आहे, पाचशे वीस रुपयाची, इथनंच आहे ती पण. त्यामुळे या एरियातच आपण जवळपास आता पकडा ना दोनशे साडेतीनशे रुपयाचं काम केलंय लोकल लोकलच. तर निघालोय आपण कस्टमरच्या लोकेशनला, चांगला फ्लो बसतोय आपला. तर बघूया आजच्या दिवसात आपलं काम किती होतं. तर आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला. आजचं असं झालंय का आपल्याला बॅक टू बॅक राईड आहेत. पहिले आपण आठ पाचशे एकोणनव्वदची घेतली, पाचशे एकसष्ट दिले. तिथनं आपण एअरपोर्टला काय पडत नव्हत्या म्हणून आपण स्टेशनला गेलो तर भरपूर सर्ज होता तिथं. वन पॉईंट थ्रीच्या सर्जने का फोरच्या सर्जने आपल्याला भोसरे इंद्रायणीनगरची राईड पडली, चारशे दहा रुपये त्या राईडचे भेटले. तिथनं आपण गॅस भरला, पुढं आलो, एक छोटी राईड केली हिंजवडी फेज दोन. आता पुढची ही पण छोटीची अडीच किलोमीटर एकशे चोपन्न रुपयाची राईड आहे आणि इथनं पुढची पाचशे वीसची. तर इथं आलोय सोसायटीच्या आतमध्ये, कस्टमरला कॉल केला, येतो बोलत पाच मिनिटामध्ये, तर हरकत नाही, आपण वेट करतोय. आलोय आपण एअरपोर्टला, कस्टमरला सोडले, चारशे पंच्याण्णव आपल्याला दिलेत, ऑनलाईन पेमेंट होतं. बघूया आता इथनं कुठं जातोय.
आपल्याला स्टेशन एअरपोर्टपासून राईड आली होती, द्वारका विश्व आली, पाचशे एक पिनकोड म्हणजे चाकण. म्हटलं चला काय हरकत नाही, आपलं ब बरंचसं काम झालंय, हे काम होऊन जाईल. तर सातशे दहा रुपये कस्टमरचं बिल झाले, पाचशे त्र्याहत्तर रुपये आपल्याला दिलेत. तर आता एक स्टेशनची आली आहे, पण ती एक्सेप्ट केली आहे, झाली का नाही बघूया. तर कस्टमरला कॉल करून आपण मीटरप्रमाणे चाकणपासून आपण डायरेक्ट घेऊन आलोय सहाशे रुपयांनी रेल्वे स्टेशन. तर एकोणतीसशे ऐंशी वगैरे आपलं काहीतरी अर्निंग झाले, तीन हजाराचं काम आपलं झालंय आज दहा वाजताच. कंटिन्यू बॅक टू बॅक, नाश्ता सुद्धा केला नाही, जाम भूक लागली आहे. आता मला जायचे बाथरूमला, जहांगीर हॉस्पिटलच्या तिथे सिग्नलला आहे वॉशरूम, तिथे जातो आणि परत युटर्न घेऊन येतो स्टेशनला, कारण मोकळं आहे म्हणल्यावर ट्रिपा पडतील. एखादी आपल्याकडची ट्रिप घेऊन निघतो इथनं. म्हणजे एकतर आपल्याला ओला आणि रॅपिडो दोन दोघांकडनं ट्रिप घ्यायची आहे. तर बघूया कसं एक्झिक्यूट होतंय. आज बऱ्यापैकी काम झालंय तसं म्हणायला. कंटिन्यू बॅक टू बॅक पाचशे पाचशे सातशे दहा, कधी मग ही एक आली सहाशे, छोट्या केल्या आपण दोनशे एकशे चोपन्न. चांगले राईड झाले, सहा सात राईड झाले आपल्या बॅक टू बॅक. असं काम डेली नाही होत, पण सोमवार होता आणि एअरपोर्टचे रिझर्वेशन चांगल्या होत्या, पाचशे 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 साठ आणि पाचशे वीस. तिथंच माझे एक हजार ऐंशी रुपये झाले दोन एअरपोर्ट ट्रिपलाच. तर आपल्याकडं एक मित्र भेटले होते आपल्याला या एरोमॉलला, तर त्यांना कस्टमर फोन करत होता की एरोमॉलला म्हणजे खाली भेटलं रोडला की तुम्ही एअरपोर्टला या. आता एअरपोर्टला जाता येत नाही, त्यांना माहीत होतं तरी पण त्यांनी विचारलं, त्यांना सांगितलं कस्टमरला सांगायचं सरळ की तिथं नाही घेतायत, तुम्हाला एरोमॉललाच यावं लागेल. तर सांगितलं त्यांनी, बहुतेक त्यांना पण चाकणचीच पडली, मला चाकणपर्यंत ते दिसले सोबत. तर ठीक आहे, लवकर उठल्याचा फायदा झाला. काल पण आपण अठ्ठावीसशे काहीतरी काम केलं होतं, तर आज पण आपलं एकोणतीसशे ऐंशी तीन हजाराचं काम झाले. तर एकशे सत्याहत्तर किलोमीटर गाडी चालली आहे आणि गॅस भरला होता म्हणल्यावर अर्धे टाकी आपल्याकडे सी एन जी आहे, आणखी आपण काम करू शकतो. आधी फ्रेश होतो, लय जाम आहे राव पुढे सिग्नल, बस वगैरे थांबलेत, कंटिन्यू बस आहेत. आणि पुढं मग नंतर बघूया, युटर्न घेऊन येऊ. आपण फ्रेश झालो आणि आपल्याला परत मुजांबा वस्ती धानोरी राईड पडली आहे. आलो आपण मेन एंट्रन्सला, कस्टमर पण आले, त्यांनी बहुतेक अजून एक कॅब बुक केली आहे, सो थोडं थांबावं लागते. दोनशे छप्पन रुपये दाखवलेत नऊ किलोमीटरचे, नऊ साडेनऊ काहीतरी, तरी परवडते आपल्याला. साडेबत्तीसशे रुपयाचं काम होऊन जाईल आपलं आणि तिथनं मग आपण घरा साईडला निघू. तर ड्रॉप झालाय आपला ओलाकडनं दोनशे पासष्ट रुपयाला नऊ किलोमीटरची राईड घेऊन आलो, आठच किलोमीटर होतं.
तर आपल्याला आता आजचं साडेबत्तीसशे रुपयाचं काम झालंय आपलं. टाईम झालाय अकरा वाजलेत. गाडी चालली एकशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर आणि चार काड्या सी एन जी आपल्याकडे आणखी बॅलन्स आहे. तर आता इथं थांबतोय मी, कारण भूक लागली, अजिबात नाश्ता नाही केला, काय खाल्लं नाही. कंटिन्यू आज काम राईडवर राईड चालू आहेत. तर अशा प्रकारे काम जरी झालं बघा तुम्ही, कंटिन्यू काम करतोय अडीच वाजेपासून. तर आठ तास आपला ॲव्हरेज जे आहे आठ साडेआठ तास ते झाले, साडेबत्तीसशेचं काम झाले. एक ट्रिप ओला आणि बाकी सगळ्या आपल्या सात ट्रिप, सहा ट्रिप उबेर, एक ट्रिप प्रायव्हेट, अशा प्रकारे सगळे मिळून आपण आणि मीटरप्रमाणेच रेट आहेत आपले आज सगळे. तर आज इथं आपण थांबतोय, भेटूया उद्या.